गुड मॉर्निंग श्रोते हो. Dr Arundhati Kale Sidhaye's Vision Eye Centre प्रस्तुत चष्मामुक्त जीवनशैली या प्रोग्राममध्ये मी रेणू आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आपल्याबरोबर आहेत डॉक्टर अरुंधती. श्रोते हो, ICL म्हणजेच इंट्रोक्युलर कॉन्टॅक्ट लेन्स म्हणजे भिंगाचा किंवा जाड चष्मा नंबर घालवण्याची एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी ICL याबद्दल आपण या कार्यक्रमात चर्चा करतोय. Good morning doctor Arundhati.
Good morning Renu.
Doctor, श्रोत्यांच्या काही प्रश्नांना आपण उत्तरं देतोय. खरं तर चष्मा असल्यामुळे अनेक श्रोत्यांना बऱ्याच अडचणी येतात. त्यानिमित्ताने चष्मामुक्त जीवनशैली त्यांना साध्य करायची असते, पण त्यांच्या मनात अनेक प्रश्न असतात. म्हणून असाच एक प्रश्न आपल्याला आलेला आहे प्रिया ठाकरे यांचा अमरावती इथून. त्या विचारतायत की ICLच्या पद्धतीमध्ये काही कॉम्प्लिकेशन्स असतात का?
ICL ही एक अतिशय सेफ टेक्नॉलॉजी असून त्याचे कॉम्प्लिकेशन रेट फारच कमी आहेत. एका वेल इक्विप्ड I hospital आणि एक्सपिरियन्स सर्जन असेल तर हजारातनं एक पेशंट याला हे कॉम्प्लिकेशन होण्याची शक्यता असते. म्हणजे आपण म्हणूया की हे पर्सेंटेज अगदीच नेग्लिजिबल आहे. तरी थेरॉटिकली सांगायचे झाले तर 0.01% पेशंटमध्ये हे होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. पण हे कॉम्प्लिकेशन होण्यापूर्वीच रुटीन इयरली फॉलोअपमध्ये लक्षात येतात व ते ॲडव्हान्स होण्यापूर्वीच आपण त्याची ट्रीटमेंट सहज करू शकतो.
डॉक्टर अरुंधती, पुढचा जो प्रश्न आपल्याकडे आलेला आहे तो सोलापूर इथून आलेला आहे अरुण शिंदे यांचा. ते विचारतायत की ICL operation नंतर जर का नंबर वाढला तर चष्मा परत लावावा लागतो का?
ॲब्सोल्युटली. ॲक्च्युली पॅथॉलॉजिकल मायोपियामध्ये नंबर वाढण्याची शक्यता टाळता येत नाही.
हां हां
त्यामुळे भविष्यात 10 वर्षानंतर किंवा 15 वर्षानंतर तुम्ही नंबर वाढला तरी तुम्ही अद्ययावत पॉवरची लेन्सचं रोपण परत करू शकता. ही रिव्हर्सिबल टेक्नॉलॉजी आहे आणि हे ऑपरेशन अतिशय सेफ असल्याकारणाने हे करणं शक्य आहे.
वा, अरुण सर, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. तेव्हा ICLला अजिबात घाबरू नका. तुम्ही सुद्धा या सर्जरी सहज करू शकता, अर्थातच वेल इक्विप्ड हॉस्पिटलमध्ये आणि एक्सपिरियन्स्ड सर्जनकडून. त्याचबरोबर श्रोते हो, मोतीबिंदू ऑपरेशन असो किंवा लेसिक, चष्मामुक्त होण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे Dr Arundhati Kale Sidhaye's Vision Eye Centre, Vanaz metro station शेजारी, कोथरूड, पुणे इथे. अपॉइंटमेंटसाठी कॉन्टॅक्ट नंबर किंवा व्हॉट्सॲप नंबर आहे 7887887092, 7887887092, 788 788 7092 आणि वेबसाईट www.visioneyecenterpune.in. पेशंटचे अनुभव जाणून घेण्याकरता तुम्ही Google profile doctor Arundhati Kale Sidhaye किंवा व्हिजन I centre या नावाने सुद्धा बघू शकता. डॉक्टर अरुंधती, पुढचा प्रश्न आपल्याकडे आलेला आहे यवतमाळ इथून नितीन काळबांदे यांचा.
ते विचारतात की ICL नंतर लेसिक सारखे ड्राय आईज होण्याची शक्यता सुद्धा असते का?
तर नाही, ICL मध्ये डोळ्याला येणारे छेद हे अतिशय लहान असल्या कारणाने लेसिक सर्जरी नंतर जसे डोळे ड्राय होतात तसे ICL surgery नंतर होण्याची शक्यता नसते.
हां हां बरं डॉक्टर अरुंधती, पुढचा प्रश्न आपल्याकडे आलेला आहे संदीप काकाणी यांचा लातूर इथून. ते विचारतात की ICL ऑपरेशनला किती वेळ लागतो आणि मला किती दिवस सुट्टी घ्यावी लागेल?
ICL surgery ही एक डे केअर सर्जरी असून तुम्हाला हॉस्पिटलमध्ये 2 तास थांबावे लागते व ही कम्प्लिटली पेनलेस ऑपरेशन आहे.
हम्म, हम्म.
यात डोळ्याला टाका किंवा पट्टी असं नसतं. दुसऱ्या दिवशी तुम्हाला संपूर्ण 100% रिकव्हरी विजनची होते. आणि त्यामुळे मला असं वाटतं की फार तर फार 2 किंवा 3 दिवसाचा रेस्ट घेऊन तुम्ही तुमच्या कामावर रुजू होऊ शकता.
ओके, फक्त डे केअर प्रोसिजर आहे आणि म्हणूनच ICL हे अतिशय सोपं आणि सहज होण्यासारखं ऑपरेशन आहे. अर्थातच तुमच्याकडे तेवढे एक्सपिरियन्स्ड डॉक्टर असतील आणि वेल इक्विप्ड हॉस्पिटल असेल तर. मला वाटतं संदीप सर, तुम्हालाही तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. पुढच्या प्रश्नांकडेही आपण वळणार आहोत, पण पुढच्या भागात. आज वेळ झाली आहे इथेच थांबायची. पण श्रोते हो, मोतीबिंदू ऑपरेशन असो किंवा लेसिक, चष्मामुक्त होण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे Dr Arundhati Kale Sidhaye's Vision Eye Centre, Vanaz metro station शेजारी, कोथरूड, पुणे इथे. अपॉइंटमेंटसाठी कॉन्टॅक्ट नंबर किंवा व्हॉट्सअप नंबर आहे 7887887092, 7887887092, 788 788 7092 आणि वेबसाईट www.visioneyecenterpune.in. पेशंटचे अनुभव जाणून घेण्याकरता तुम्ही गुगल प्रोफाईल डॉक्टर अरुंधती काळे सिधये किंवा व्हिजन I centre या नावाने सुद्धा बघू शकता. अधिक माहितीसाठी पुन्हा भेटूयात डॉक्टर अरुंधती काळे सिधयेज व्हिजन I centre प्रस्तुत चष्मामुक्त जीवनशैली या प्रोग्रामच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.